महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत जे काही एम एस आर डी सीच्या अंतर्गत दोन द्रुतगती महामार्ग येतात समृद्धी महामार्ग आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग त्याच्यासोबतच एम एम आर डी एच्या अंतर्गत शिवडी न्हाशेवा ज्याला आपण अटल सेतू म्हणून संबोधतो या दोन्ही तिन्ही महामार्गांच्यासाठी महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत साधारणपणे तेवीस पाच दोन हजार पंचवीसला हे धोरण त्या ठिकाणी आणण्यात आलं या महामार्गांवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी देण्याच्या संदर्भातलं हे धोरण त्या ठिकाणी आणण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी बावीस आठ दोन हजार पंचवीस त्या ठिकाणी करण्यात येते आहे अध्यक्ष महोदय हे धोरण आणल्याच्या नंतर याची जी काही पुढची प्रोसेस असते त्याप्रमाणे परिवहन विभागाच्या माध्यमातून व्हीचा फास्ट ट्रॅक रजिस्टर्ड हा त्या वाहन बेसवर त्या ठिकाणी उपलब्ध करणं त्यानंतर नॅशनल इन्फॉर्मॅटिक सेंटरवर त्याची नोंदणी करणं आणि ॲक्वॅरिंग बँकच्या थ्रू टोल सिस्टीममध्ये तो येणं साधारणपणे याच्यामध्ये दोन तीन महिन्याचा कालावधी हा जलत त्या ठिकाणी झालेला आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून हा आणखी जलद गतीने कसं करता येईल त्या दृष्टिकोनातनं विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सर्व ज्या काही धोरणाची प्रभावी अंमलबजावणी कसं होईल त्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण केलं जाईल अपडेट काय करायचं बोला बोला ना महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण दोन हजार पंचवीस अंतर्गत मुंबई पुणे दुर्गती महामार्गावर समृद्धी महामार्ग आणि शिवडी नावाशिवाय अटल हा प्रमुख मार्गावर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनामा माफी देण्याचा निर्णय शासनाने माहे एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर केला हे खरे आहे का आपण म्हटलं खरे आहे आणि सुद्धा टोल वसूल केलेला आहे ते पण आपण मान्य केलेलं आहे खर तर आपलं एक नियमावली असते आणि या नियमावलीच्या आधारावर अशा पद्धतीचे टोलवाले जे काय त्यांची आता दादागिरी पूर्ण महाराष्ट्रात चाललेली आहे या दादागिरीमुळे सर्वसामान्य लोक लोक अडचणीत आलेली आहे ज्या पद्धतीनं टोलवाले वागतात लोकांबरोबर म्हणजे जास्त पैसे वसूल करतात शासनाचं धोरणही मान्य करत नाही आणि मग अशा या टोल आपण ज्याला दिलेला आहे त्याला पैसे तर जमा कराच हे काही सोडायचं नाही पण याच्या याचं हे टेंडर रद्द करणार का हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय हा जो विषय आहे हा इलेक्ट्रिक वाहनांना त्या ठिकाणी एक प्रमोशन मिळालं पाहिजे प्रदूषण थांबलं पाहिजे या दृष्टीकोनातनं टोलमध्ये सूट देण्याच्या संदर्भातलं हे धोरण आहे साधारणपणे तेवीस पाच दोन हजार पंचवीसला हे धोरण घोषित करण्यात आलं आहे आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी बावीस आठ दोन हजार पंचवीसपासून त्याची सुरू झालेली आहे आता जसं मी नमूद केलं की ज्या पद्धतीने परिवहन विभागाने बीचा फास्ट टॅग रजिस्ट्रेशन करण्याच्या पासून तर त्या टोल सिस्टम मध्ये तो येण्याच्यासाठी या साधारणपणे तीन महिन्याचा कालावधी याच्यामध्ये तो गेलेला आहे आणि या कालावधीमध्ये तो टोल सिस्टम मध्ये न आल्यामुळे कदाचित त्या वाहनांकडनं टोल वसुली झाली असेल आणि म्हणून आता ही सिस्टम आणखी जलद गतीने पुढे प्रोसिड कसं करता येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्य केलं जाईल मंत्री महोदय गंभीर विषय राज्य शासनाचं धोरण आहे की आपण इलेक्ट्रिक व्हेकल्स ई व्हेहीकल्सना जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यायचं राज्य शासनाने जी आर काढून नागरिकांना कमिटमेंट दिलेली आहे की तुम्ही ई व्ही व्हेकल्स वापरा ई व्हेकल्स वापरा आम्ही तुम्हाला टोलमाफी देऊ आता जर काही टोलमाफी होत नसेल तर एका प्रकारे आपण राज्यातील नागरिकांचं कुठेतरी दिलेलं आपण त्यांना शब्द मोडत आहोत त्यामुळे या संदर्भात त्वरित पुढच्या आठ दिवसात सांगतो सांगतो पुढच्या आठ दिवसात एकही एक ई व्हेकलकडनं जी आर नुसार टोल माफी ज्यांना पात्र असतील त्यांच्याकडनं टोल वसूल केला जाऊ नये एक आणि नंबर दोन आपल्याकडे चार्जिंग स्टेशन फार कमी आहेत ई व्हेकल्ससाठी आपल्याला एकशे वीस वॉटचा चार्जिंग स्टेशन किमान तयार करायला लागेल जेणेकरून आपल्या गाड्या पंचवीस ते तीस मिनटात चार्ज होतील सध्या तीस वॉटच्याच आपल्याकडे चार्जिंग स्टेशन आहेत त्या चार्ज करायला जवळजवळ आठ तास जातात तर या संदर्भात पण शासनाने त्वरित कारवाई करावी सांगितलं ना आठ दिवसात जस आणि जो टोल वसूल केला गेला आहे जी आर निघाल्यानंतर मुद्दतीनंतर जर का टोल वसूल केला गेला असेल तर तो टोल ज्यांच्याकडनं घेतला असेल त्यांनी पुराव्या निशिप आपण परत द्यायची व्यवस्था करावी अध्यक्ष महोदय आपल्या निर्देशाप्रमाणे बैठक घेऊन त्या ठिकाणी नियोजन केलं जाईल तरी पण मला आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की हा निर्णय तेवीस पाच दोन हजार पंचवीस ला शासन निर्णय निघाला परंतु त्याची अंमलबजावणी ही बावीस आठ पासून ऑलरेडी सुरू झालेली आहे मध्यंतरीच्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये हो आपण जे काही केलं त्याप्रमाणे बैठक घेऊन त्याही महोदय एक मिनिट मिनिट मंत्री सुस्पष्टता यायला पाहिजे शासनाने जी आर काढला म्हणजे ती शासनाचं धोरण झालं पॉलिसी झाली धोरणानुसार जर का त्यानंतर एका गाडीकडनं पण आपण टोल वसूल केला गेला असेल तर ते मला वाटतं कम्प्लिटली संपूर्णपणे बेकायदेशीर आहे त्यामुळे जर का आपण नियमित तारखेनंतर जर का टोल वसुली केली असेल ई व्हेकल्स कडनं तर त्यांना ती रक्कम परत द्यायची व्यवस्था होणं आवश्यक आहे नंबर एक आणि नंबर दोन आपल्याला त्वरित आठ दिवसाच्या आत ही पूर्ण यंत्रणा चालू करून एकही ई व्हेकल कडनं जी आर नुसार टोल वसूल केला जाऊ नये बोला अध्यक्ष मोदय आपण निर्देश दिलेले आहेत फक्त जे काही छापील उत्तर आहे त्यानुसार मंत्री महोदयांनी सांगितलं की साधारणतः तीन महिने आम्हाला कार्यान्वित करायला गेले म्हणजे त्यांनी सांगितलं तेवीस पाचला आम्ही जी आर काढला आणि बावीस आठला त्याची अंमलबजावणी ही शंभर टक्के टोल माफी लागू करण्यात आली अध्यक्ष मोदय माझ्याकडे जे आपले फास्टॅग नंतर जे रिसीट येतात त्या रिसीट आहेत त्या रिसिटमध्ये इ व्हीचा फास्टॅग आहे आपला सी लिंकला सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ला टोल कापला गेलाय अध्यक्ष मोदय एकवीस दहा पंचवीसला समृद्धी महामार्गाला का टोल कापला गेलाय म्हणजे छापील उत्तर काय आहे की बावीस आठ दोन हजार पंचवीस नंतर इव्ही चे आम्ही अजिबात टोल माफी झालेली आहे अध्यक्ष मोदे माझ्याकडे रिसिट आहेत पाहिजे तर मी त्या रिसिट द्यायला तयार आहेत एक रिसिट ही माझ्याकडे आलेली आहे अशा हजारो इ व्ही मालकांची सरकारकडनं कुठेतरी फसवणूक होती एक तर टोल ऑपरेटर फसवणूक करतायत किंवा सरकारी मी मालकांची फसवणूक करते यावर कडक कारवाई झाली पाहिजे ठीक आहे अध्यक्ष महोदय आपण जे काही निर्देश त्याप्रमाणे त्याच्या अंमलबजावणी समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा